मुक्काम पोस्ट माहुली, जिल्हा सांगली म्हणजेच माहुली गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाकारुणी गौतम बुद्ध यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. बहुजन प्रगती मंडळ माहुली व कृष्णचारी हॉस्पिटल कराड यांच्या विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर यांचे आयोजन करण्यात आले होते. भूपेंद्र बारसिंग, बौद्धजन प्रगती मंडळ प्रतिनिधी. डॉक्टर अंकिता आवटी, डॉक्टर स्नेहल भोसले, डॉक्टर अमेय वेलिंग यांच्या सहकार्याने संयुक्त जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी व शिबिर व रक्तदान शिबिर यांचे आयोजन करण्यात आले होते. माहुली ग्रामस्थांनी पुरेपूर उपभोग घेऊन खऱ्या अर्थाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर संयुक्त जयंतीच्या माध्यमातून यशस्वी झाले असे म्हणता येईल. रिपोर्टर योगेश बारसिंग व रविकांत बारसिंग यांची रिपोर्ट, HN network, Mahuli, जिल्हा सांगली.